नमस्कार, मी माजी मा.पुरुषोत्तम घोगरे, आदर्श ग्राम किरगव्हाण तथा संस्थापक अध्यक्ष सरपंच सेवा महासंघ महाराष्ट्र राज्य. माझ्या वाढदिवसानिमित्ताने जी योजना व्हायरल झालेली आहे, व्हायरल म्हणजे ती बॅनरच्या माध्यमातून, तर ती योजना म्हणजे एक अतिशय आनंददायी आणि उपयुक्त अशी योजना माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही ती योजली आहे. त्या योजनेमध्ये सर्वप्रथम ई स्कूटीचा, ई स्कूटी म्हणजे इलेक्ट्रिक स्कूटी, जी मार्केटला 50,000ची आहे, ती स्कूटी आम्ही फक्त 25,999 रुपयाला देत आहे. त्यानंतर दुसरे म्हणजे सुपर समृद्धी आटा चक्की, जी चक्की मार्केटला 20,000 रुपयाची आहे, ती चक्की आम्ही 9,999 रुपयाला या योजनेअंतर्गत देत आहे. तसेच जेमिनी कंपनीची शिलाई मशीन, जी शिलाई मशीन मार्केटला 12,000 रुपयाची आहे, ती शिलाई मशीन आम्ही 6,699 रुपयाला देत आहे. त्यानंतर चौथी म्हणजे सायकल, जी सायकल मार्केटला 10,000 रुपयाची आहे, ती सायकल आम्ही 5,599 रुपयाला आपणा सर्वांना उपलब्ध करून देत आहे. आणि ई स्कूटीच्या बाबतीत मी एक सांगतो की ह्या जेवढ्याही वस्तू आहेत त्या सगळ्या सुपर समृद्धी उद्योग समूहाच्या आहेत आणि एकदम फुल वॉरंटी गॅरंटीसह तशा सर्व रेप्युटेड वस्तू आहेत. ई स्कूटीच्या बाबतीत बऱ्याच लोकांनी मला फोन केले की ही स्कूटी साहेब वॉरंटीची काय आहे, गॅरंटी काय आहे? तर त्या ई स्कूटीची आम्ही 1 वर्ष वॉरंटी गॅरंटी देणार आहोत. त्यामध्ये बॅटरीची पण आम्ही 1 वर्षाची वॉरंटी गॅरंटी देणार आहोत. ह्या जेवढ्याही वस्तू आहेत ह्या सर्व वॉरंटी गॅरंटीच्या वस्तू आहेत. माझी सर्वांना, सर्व नागरिकांना नम्र विनंती आहे की ह्या ज्या वस्तू आहेत ह्या आपण या योजनेचा आणि या वस्तूचा खरोखर एकदम फायदा घ्यावा, एवढीच मी आपणास नम्र विनंती करतो. आणि ही योजना आता आमच्या जवळपास 387 गाड्या बुकिंग झालेल्या आहेत. बऱ्याच चक्क्यासुद्धा बुकिंग झाल्या, काही प्रमाणात मशिनीसुद्धा, शिलाई मशीनसुद्धा बुकिंग झाल्या आणि सायकलीसुद्धा बुकिंग झालेल्या आहेत. तर अजूनही ही योजना 1 ते 1.5 महिना चालणार आहे. आपणा ज्या कोणालाही बाईक लागत असेल, चक्की लागत असेल, किंवा सायकल किंवा मशीन लागत असेल तर त्यांनी त्या बॅनरवर दिलेल्या नंबरवर सर्व बुकिंग प्रमुख आहेत. त्यामध्ये आमचे मेजर मुजावर साहेब आहेत, त्यांचासुद्धा नंबर आहे. त्यानंतर अमोल काळणे आहेत, ते सुद्धा आमच्या सुपर समृद्धी ग्रुपचे संचालक आहेत. त्यानंतर प्रतीक पटोकार हे सुद्धा आमच्या सुपर समृद्धी ग्रुपचे संचालक आहेत. त्यानंतर गोपालभाऊ हागोने, शैलेश रोकडे, कुशल घोगरे, अनुभव कराळे, त्यानंतर सागर घोगरे, यश घोगरे आणि सचिन मुजावर हे सर्व आमचे बुकिंग प्रतिनिधी आहेत. त्यांच्या माध्यमातून त्यांचे सर्व बॅनरवर नंबर दिलेले आहेत. आपणास कोणासही बुकिंगची अडचण आली, सदरू बरेच लोक मला फोन करत आहेत, मी सर्वांचे फोन अटेंड करून बुकिंग पण करत आहे. परंतु जो अधिक माहितीसाठी त्यावर नंबर दिलेला आहे, त्यावर सुद्धा बरेच फोन आले, एवढे फोन आम्ही अटेंड करू शकलो नाही. तरीही सर्वांना आम्ही संपर्क करू आणि ह्या ज्या वस्तू आहेत ह्या वस्तू कशा लोकांपर्यंत पोहोचतील याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आता ही योजना जवळपास 1.5 ते 2 महिना चालणार आहे आणि या योजनेचे जे वाटप आहे, लोकांना प्रश्न पडला की ही याचे वाटप कुठं होणार, तर सदरू ह्या वस्तू बुकिंग झाल्यानंतर आम्ही एक ठिकाण म्हणजे संत गुलाबबाबा मंदिर हे ठिकाण आम्ही जाहीर केलेले आहे. परंतु एवढ्या प्रमाणात बाईक